बातमीपत्र सविस्तर पाहूया. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण होतंय. आमणे इगतपुरी टप्प्याचं लोकार्पण सुरू आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती पाहायला मिळतीये. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांची देखील उपस्थिती पाहायला मिळतीये. 76 किलोमीटरचा हा टप्पा आहे आणि आजपासून हा महामार्ग सुरू होणार आहे. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण हे झालेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झालंय. दरम्यान राज्याची राजधानी ते उपराजधानी हा थेट प्रवास कसा असणार आहे ते आपण पाहूयात. इगतपुरी आमणे 76 किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा, 35 मीटर रुंद आणि 6 लेन असलेला दुहेरी बोगदा असा हा मार्ग आहे. आता मुंबईकरांना फक्त 8 तासांमध्येच नागपूर गाठता येणार आहे. नाशिक इथून mumbai फक्त 2.5 तासामध्ये पोहोचणं शक्य होईल. समृद्धी महामार्ग 6 लेनचा आहे, 120 मीटर रुंदीचा आहे आणि 701 किलोमीटर लांबीचा महामार्ग आहे. ताशी 150 किलोमीटर गतीनं प्रवाशांसाठी महामार्गाचं डिझाईन करण्यात आलेलं आहे. महामार्गावर 65 उड्डाणपूल, 24 इंटरचेंज, कसारा घाटामधून जाताना 6 बोगदे, अनेक वाहनं आणि सोबतच पादचारी अंडरपास देखील असणार आहेत. इगतपुरी ते mumbai दरम्यान कसारा घाटाजवळ 8 किलोमीटर लांब जुळ्या बोगद्यांपैकी एक बनवण्यात आलाय. अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावरती आधारित फुल वॉटर मिस्ट सिस्टीमचा वापर करण्यात आलाय. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते आज लोकार्पण झालेलं आहे. त्याचे ही दृश्य आपण पाहतोय. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते झालेलं आहे. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालेलं आहे, ज्याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे उपस्थित आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या समृद्धी महामार्गाचं लोकार्पण झालेलं आहे. नाशिक आणि नागपूर या दोन शहरांसाठी अतिशय महत्त्वाचा हा समृद्धी महामार्ग आहे. 3 टप्प्यांचं लोकार्पण याआधी झालेलं होतं आणि शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. समृद्धी महामार्ग हा पूर्णपणे आता अनेक शहरांना जोडणारा रस्ता झालेला आहे. 3 टप्प्यांचं जेव्हा लोकार्पण झालं त्यानंतर शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण कधी होणार आहे याबाबत साशंकता होती, मात्र ती देखील दूर झालेली आहे. आज या महामार्गाचं लोकार्पण झालंय, त्यामुळं समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण झाल्यामुळं अनेक शहरं जोडली जाणार आहेत. अंतर लवकरात लवकर गाठणं शक्य होणार आहे. नागपूर, नाशिक हे अंतर देखील यामुळं कमी झालेलं आहे. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं हे आपण लोकार्पणाची दृश्य पाहतोय. राज्याची राजधानी आणि उपराजधानी हा थेट प्रवास होणार आहे. आमणे ते इगतपुरी या समृद्धी महामार्गाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालंय. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं अखेर आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे, सविस्तर.
तेजस, आत्ताच काही वेळापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्या हस्ते या समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचं म्हणजे आमणे ते इगतपुरी हा 76 किलोमीटरच्या टप्प्याचं लोकार्पण जे आहे ते पार पडलेलं आहे. आणि त्यानंतर हे तिघेही म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे या शेवटच्या टप्प्याच्या सफरीसाठी गेलेले आहेत. तिघेही एकाच गाडीमध्ये बसलेले आहेत. तर जे सारथ्य आहे ते Eknath Shinde यांनी सांभाळलेले आहे. बाजूला Devendra Fadnavis देखील बसलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता हे सफर पूर्ण झाल्यानंतर म्हणजे समृद्धी महामार्गाच्या या बोगद्यातून हे सफर करून पूर्ण झाल्यानंतर येऊन ते पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यानंतर या कार्यक्रमाचा समारोप होईल.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. आमणे ते इगतपुरी ह्या समृद्धी महामार्गाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. इगतपुरी आमणे 76 किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा, 35 मीटर रुंद आणि 6 लेन असलेला दुहेरी बोगदा असा हा मार्ग आहे. मुंबईकरांना फक्त 8 तासामध्ये नागपूर गाठता येणार आहे. त्यामुळं हे अंतर आणि वेळ दोन्हीही कमी झालेलं आहे. नाशिक इथून mumbai फक्त 2.5 तास तुम्हाला प्रवास करावा लागणार आहे. 2.5 तासामध्ये तुम्ही mumbai नागपूर, नाशिक ते mumbai आणि mumbai ते नाशिक असा प्रवास करू शकता. समृद्धी महामार्ग हा 6 लेनचा आहे आणि 120 मीटर रुंदीचा आहे आणि 701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे. ताशी 150 किलोमीटर गतीनं प्रवासासाठी महामार्गाचं हे डिझाईन करण्यात आलेलं आहे. महामार्गावरती 65 उड्डाणपूल आणि 24 इंटरचेंज असणार आहेत. सोबतच कसारा घाटामधून जाताना 6 बोगदे देखील असणार आहेत. अनेक वाहनं आणि सोबतच पादचारी अंडरपास देखील असणार आहेत. तिथल्या रस्त्यालगतच्या जी जी गावं आहेत त्या गावांना ये जा करण्यासाठी हे अंडरपास देण्यात आलेले आहेत.